बातमी यानंतरची धुळ्यामधून. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यवधींचं गबाड सापडलंय. गुलमोहर विश्रामगृहामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख जप्त करण्यात आले. विधिमंडळातील अंदाज समितीतील आमदारांसाठी रक्कम असल्याचा आरोप हा गोटे यांनी केलेला आहे. धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये ही रक्कम सापडली.
किशोर पाटील दिनांक पंधरा पासून या एकशे दोन नंबर मध्ये तो वास्तव्यास होता.
किशोर पाटील.
तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशी लावू, हे लावू, ते लावू, असे पैसे दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं.
मला अशी अधिकृत माहिती मिळाली काय, ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत असं, त्यांनी सांगितलं पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले.
हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
बातमी.